नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तोंडाची चव दुपटीने वाढविणारा मिरची वडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मोठी मिरची घेतलेली आहे आणि ही कोवळी मिरची आहे. आता ही मिरची आपल्याला कट करून घ्यायची आहे. इथे मी सात ते आठ मिरची घेतलेली आहे. मिरचीला फक्त आपल्याला सुरीने याला चीर देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने चीर द्यायची आहे आणि चीर दिल्यानंतर फक्त आपल्याला आतमधलं यातलं बी काढायचं आहे. आता बी काढायची तुम्हाला सगळ्यात सोपी पद्धत मी सांगते. आपल्याला बोटाने वगैरे काढायची नाही, फक्त काटा चमचा घ्यायचा आणि तो काटा चमचा आहे तो फक्त आपल्याला गोल फिरवायचा आहे. बघा, अशा पद्धतीने गोल फिरवून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, आतला जो भाग आहे, जो तिखट भाग आहे, बिया आहे, त्या सगळ्या निघून येतात. तर इथे बघा, चमच्याने फिरवले की सगळ्या बिया इथे निघालेल्या आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या मिरच्यांच्या बिया काढून घेऊ. इथे सगळ्या मिरच्यांमधलं बी मी काढून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता ही मिरची आपल्याला जरा वेळ बाजूला ठेवायची आहे आणि यामध्ये भरण्यासाठी आपल्याला स्टफिंग तयार करायचं आहे. आता आतलं स्टफिंग बनवण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे तेल. तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर घालायचं आहे इथे अर्धा चमचा ओवा घालायचा आहे आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे एक छोटा कांदा बारीक कट केलेला. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हलकासा आपल्याला कांद्याचा कलर बदलून घ्यायचा आहे. खूपही जास्त आपल्याला लाल करायचा नाही, हलकासा करायचा आहे. तर इथे कांद्याचा रंग हलकासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला, इथे मी घेतलेले आहे चार मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आणि त्याची साल काढून घेतलेली, ते यामध्ये आपल्याला घालायचे आहे. तुम्ही किसून घेतले तरीही चालेल, मी हाताने असे कुस्करून घालणार आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. आता बटाटा घातल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर आपल्याला मसाले घालायचे आहे. इथे मी अर्धा चमचा हळद घेतलेली, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा इथे मी चाट मसाला आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. आता हे सगळं यामध्ये घालायचं आणि त्यानंतर आपल्याला घालायचे आहे भरपूर सारी कोथिंबीर आणि हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा, असं प्रेस करत करत आपल्याला परतून घ्यायचं म्हणजे सगळं हे एकजीव होईल. आता यामध्ये तुम्ही मिरची पावडरऐवजी हिरवी मिरची घातली तरीही चालेल.
तर मसाले घातल्यानंतर सगळा बटाटा एकजीव करून घेतलेला आहे आणि आता आपलं इथे स्टफिंग तयार झालेलं आहे. काय आपल्याला जास्त वेळ परतवायची गरज नाही. आता एका भांड्यामध्ये काढून आपल्याला पूर्णपणे हे थंड करून घ्यायचं आहे. आता मिरची वडा तळण्यासाठी आपल्याला एक पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये मी एक कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ हे चाळून घेतलेलं आहे आणि पीठ हे चाळूनच घ्या. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे दोन चमचे इथे तांदळाचं पीठ, अर्धा चमचा मिरची पावडर आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. अशा पद्धतीचं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपल्याला पीठ भिजवायचं आहे. आपण यामध्ये सोडा वगैरे अजिबात वापरणार नाही. त्यासाठी आपल्याला पीठ भिजवल्यानंतर पाच ते सात मिनिटे आपल्याला एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला हलकं करून घ्यायचं आहे. यातल्या गाठी गठुळ्या आहे त्या सगळ्या आधी आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. बघा अशा पद्धतीने मोडून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. कारण डाळीचं पीठ हे भुसभुशीत असतं. पाणी एकदम जर ओतलं तर तुम्हाला अंदाज येणार नाही. त्यासाठी थोडं थोडंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर इथे पीठ भिजवण्यासाठी मला अर्धा कप पाणी लागलेलं आहे. आता तुमच्या पिठावर अवलंबून आहे, तुम्हाला पाणीही कमी जास्त लागू शकतं. आता आपल्याला एकाच दिशेने हे पीठ फेटून घ्यायचं आहे. पाची बोटांनी आपल्याला फक्त अशा पद्धतीने हे फेटायचं आहे. यामध्ये हवा भरली जाते, पीठ हलकं होतं आणि भजीसुद्धा अतिशय सुंदर अशी होतात. बघा या पद्धतीने आपल्याला फेटायचं आहे. कलर हलकासा चेंज होईपर्यंत फेटायचा आहे. तर इथे आपण पाच ते सात मिनिटे हे पीठ फेटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता एकसारखं पीठ पडत आहे. एकदम परफेक्ट असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता हे पाच मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर इथे स्टफिंग आपलं थंड झालेलं आहे आणि इथे मी मिरची घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने भरायचं आहे, दाबून दाबून असं भरायचं आहे.
असं दाबून भरलं की म्हणजे बाहेरसुद्धा येत नाही. बोटाने आतमध्ये देठापर्यंत आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे आणि घट्ट असं दाबून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही मिरची भरून घ्यायची आहे. इथे सगळी मिरची अशा पद्धतीने भरून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला तळून घ्यायची आहे. आता मिरची तळायची बऱ्याच वेळा काय होतं, भांडं छोटं असतं, पीठसुद्धा थोडंच असतं, मग मिरची कशी आपल्याला बुडवून घ्यायची ती व्यवस्थित बुडत नाही. तर त्यासाठी आपण एक नवीन ट्रिक वापरणार आहोत. तर इथे मी काचेचं ग्लास घेतलेला आहे, तुम्ही साधं कोणतंही ग्लास घेतलं तरी चालेल. आणि त्यामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. आता जे पिठाचं मिश्रण आहे ते सगळं आपण ग्लासमध्ये ओतून घेतलेलं आहे आणि हे पुन्हा आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला मिरची बुडवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघा मिरची घेतलेली आहे आणि मिरची आपल्याला पूर्ण बुडवायची आहे. आहे की नाही सोपं? आणि जे जास्तीचं पीठ आहे ते सुद्धा खाली निघून जातं आणि आपल्याला पाहिजे तेवढंच पीठ हे मिरचीला लागलं जातं. म्हणजे मिरचीचं जे वरचं कोटिंग आहे ते खूप जास्त जाड होत नाही. खूप जर जाड झालं तर ते चवीला व्यवस्थित लागत नाही. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण मिरची वडा तळून घेऊ. ते मिरची वडा तळण्यासाठी तेल गरम झालेलं आहे आणि आपल्याला एक एक मिरची यामध्ये सोडवून घ्यायची आहे. तर इथे कढई छोटी आहे त्यामुळे मी दोनच वडे सोडलेले आहे आणि तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, म्हणजे आतपर्यंत छान असा वडा आपला तळला जातो. तर बघा आपण हलकंसं पलटवून घ्यायचं आहे आणि पलटल्यानंतर आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायचं आहे. खूपही लाल करायचं नाही, नाहीतर करपट लागू शकतं. तर इथे वडा हलकासा सोनेरी रंगावर तळून झालेला आहे. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. आता वडा आपण काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेले अशाच पद्धतीने तळून घेऊ. इथे आपला गरमागरम मिरची वडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं झालेलं आहे आणि चवीला तर अप्रतिम झालेला आहे. करायला खूप सोपं आहे, खायला तितकाच टेस्टी आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही हा मिरची वडा जरूर करून बघा. हा मिरची वडा तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, डब्यालासुद्धा नेऊ शकता. कोणी पाहुणे मंडळी आली तर वेगळं काहीतरी म्हणून तुम्ही हा मिरची वडा जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.